नमस्कार मैत्रिणींनो, आई झाल्यावर आपल्या बाळाची भूक भागवण्यासाठी पुरेसे दूध काही काही मातांना येत नाही. ही चिंता स्त्रीच्या मनात सतत असते आणि ते चिंतेचे एक गंभीर कारण असू शकते. बऱ्याच नवीन मातांना ही चिंता असणे खूप नैसर्गिक आहे, कारण त्यांना त्यांच्या छोट्या बाळाला सर्वोत्तम असे सगळे काही द्यायचे असते. स्तनपान करणाऱ्या आईच्या आहाराची सर्वात जास्त काळजी घेतली पाहिजे, कारण यामुळे केवळ स्तनपानाच्या प्रमाणात आणि गुणवत्तेवर परिणाम होत नाही, तर प्रसूतीनंतर आईच्या पुनर्प्राप्तीवरही त्याचा परिणाम होतो. जर काही कारणास्तव स्तनपान करणाऱ्या आईला दूध कमी येत असेल किंवा बाळाचे पोट भरत नसेल तर अशावेळी काय केले पाहिजे याबद्दलच संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. काही कारणास्तव बाळाचे पोट भरत नसेल किंवा आईला दूध कमी येत असेल तर त्याची लक्षणे काय व बाळाचे पोट भरत नसेल तर बाळही याबद्दल काही लक्षणे दाखवते याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग जाणून घेऊया की जर आईला कमी दूध येत असेल तर दुधाचा पुरवठा कसा वाढवायचा. आपल्या बाळाला योग्य पद्धतीने स्तनपान देणे हे फार महत्त्वाचे आहे. जर तो स्तनाग्रांना तोंड नीट लावू शकत नसेल किंवा चुकीच्या स्थितीत असेल तर बाळाला स्तनपान देणे कठीण होईल. म्हणून जर आपण बाळाला स्तनपान देत असाल तर आपले बाळ योग्य पोझिशनमध्ये स्तनपान घेत आहे की नाही याचे व्यवस्थित लक्ष ठेवावे. इतर शारीरिक समस्यांमुळे देखील नीट स्तनपान देता येत नाही. पुरेसे दूध स्तनांमध्ये तयार होते हे सुनिश्चित करण्यासाठी आहार देताना दूध स्तनातून काढून टाकणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचे बाळ पुरेसे दूध ओढण्यास सक्षम नसेल तर आपण दूध स्तनांमधून काढून टाकावे व बाळाला पाजावे. वारंवार स्तनपान दिल्याने देखील आईच्या दूध वाढण्यास मदत होते. वारंवार स्तनपान दिल्याने दूध स्तनांमधून योग्यरित्या काढून टाकले जाईल. तुम्ही तुमच्या बाळास पाहिजे असलेल्या वेळेस आणि 1.5 ते 2 तासांच्या वारंवारतेने स्तनपान दिले पाहिजे. बाळाला स्तनपान देताना दोन्ही बाजूने द्या. एका स्तनातून दूध घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने बाळाला स्तनपान द्या. जर तुम्ही तुमच्या बाळाला चोखण्या किंवा बाटलीने दूध पाजत असाल तर ते देणे टाळा, कारण यामुळे बाळाला स्तनाग्रे नीट ओळखता येत नाही. म्हणजेच बाळाला बाटलीने दूध पिण्याची सवय लागल्यास बाळाला स्तनाग्रावर तोंडाची पकड घट्ट करून चोखणे कठीण जाईल. तुम्ही तुमच्या बाळाला फक्त aaiche dudh दिले पाहिजे आणि 6 महिने वय येईपर्यंत कोणत्याही प्रकारचे बाहेरचे अन्नपदार्थ किंवा दूध देण्याचे टाळले पाहिजे.
दूध वाढीसाठी स्वतःची काळजी घ्यावी. तुम्ही एक निरोगी आहार घेत आहात ना याची खात्री करावी. बरेच द्रवपदार्थ घ्यावे, पुरेशी झोप घ्यावी आणि पुरेसे पाणीही प्यावे. जास्त काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही स्तनामधून दूध नियमित बाहेर काढत आहात हे सुनिश्चित करण्यासाठी तुम्ही पंप वापरू शकतात व यामुळे दुधाचे उत्पादन देखील वाढते. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्या बाळाला वारंवार स्तनपान द्या, कारण बाळ आणि आईचा स्पर्श यामुळे देखील आईचे दूध वाढण्यास नक्कीच मदत होते. पुढील व्हिडिओमध्ये आपण आईच्या दूधवाढीसाठी आहारात कोणत्या गोष्टींचा समावेश करावा व कोणते घरगुती उपाय करावे याबद्दलच संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तुमच्या व तुमच्या बाळासाठीच्या अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.